राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
अनेक युवा युवतींनी दोन्ही परीक्षेसाठी फी भरलेली आहे, पण परीक्षा मात्र एकच देण्यात येणार आहे. अभ्यास मात्र दोन्ही परीक्षांचा असणार आहे. पैसे दोन्ही परीक्षांचे भरले आहेत. या दृष्टीनं त्यांच्या एका परीक्षेचं मात्र नुकसान होते. काय सांगाल त्यांना?
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी. विद्यार्थ्यांनी आजकाल हा बेरोजगार हा फार मोठा बर्निंग विषय झालेला आहे. विद्यार्थ्यांनी दोन परीक्षेसाठी जे वेगवेगळे असे जे फी भरलेली आहे, त्या फीचा फायदा त्यांना मिळाला पाहिजे. वास्तविक पूर्वी असं होतं की प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक खात्यातले लोक हे वेगवेगळे असे परीक्षा घेत होते, पण आता काय कोणामुळे ताळमेळ राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे की अशा ज्या परीक्षा आहेत या एकाच वेळेला दोन दोन घेतल्या जातात. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आणि त्या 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 दुसऱ्या परीक्षेपर्यंत ते त्या दुसऱ्या त्या भवितव्य पुढील भवितव्यासाठी ते वंचित होतात. म्हणून सरकारने अशा प्रकारचे जे फीज वगैरे ते घेतात, तर त्यांनी फी घेऊ नये. फी न घेता त्यांना मोफत असं त्यांची परीक्षा घेतल्या पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा बेरोजगार हा का वाढला आहे की वास्तविक पाहता कंत्राटी कामगार अधिनियम 1970 अंतर्गत सेक्शन 10 खाली कुठल्याही परमनंट, कुठल्याही म्हणजे बारमाही कामासाठी कंत्राट पद्धत लावता येत नाही, शासनात लावता येत नाही किंवा खाजगी कंपनीत लावता येत नाही. परंतु हा जो कायदा आहे हा धाब्यावर ठेवून सर्व अधिकारी, IAS अधिकारी, IPS अधिकारी या हा सर्रास त्याचा दुरुपयोग करून कंत्राट पद्धतीने लावलेली आहे. हे फार चुकीचं आहे आणि त्या कंत्राटी कामगारांना, त्या कंत्राटी त्या युवकांना त्यांना कायम केलं पाहिजे, हे असंही माझं म्हणणं आहे.
अनेक युवा युवती या परीक्षेच्या संभ्रमात आहेत, एकच परीक्षा देत आहेत. आपण एक युवा कार्यकर्ता आहात, आम आदमी पक्षामध्ये आपलं नेतृत्व नवी मुंबईमध्ये आहे, कशा दृष्टीने पाहताय या घटनेकडे?
आम्ही अतिशय आम्हाला अभिमान वाटतो की आमचे नेतृत्व जे आहे महाराष्ट्राचं धनंजयजी शिंदे साहेब, हे गेली अनेक वर्ष MPSC, UPSC या मुलांच्या साठी भांडतायत. आणि आपण सुद्धा पाहत असाल की गेल्या वर्षभरापासून MPSCची मुलं हे आंदोलनं करतायत. त्याच्यामध्ये सिलेबसचा विषय असो, सेंटरचा विषय असो, पेपर फुटीचा विषय असो, अशा अनेक प्रश्नांवरती कंटिन्युअसली हे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे MPSC म्हणजे देशाचं भविष्य घडवणारी जी मुलं आहेत, हे आंदोलन रस्त्यावरती करतायत. आणि शासन काय सांगतं की आम्ही त्यांना बेरोजगारी भत्ता देणार आहोत, म्हणजे तुम्ही बेरोजगारच राहा. या पद्धतीचं हे सरकार आहे. आणि या सरकारला जर लाडकी बहीण किंवा लाडका भाऊ किंवा इवन पूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा जर यांना विचार असता तर हे सुशिक्षित मुलं असे बेरोजगारीने त्रस्त आहेत, त्यांना आंदोलन करण्याची वेळच आली नसती. आज जसं सरांनी सांगितलं, सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की 2.5 लाख ते 3 लाख मुलं ह्या परीक्षा देणार आहेत.
या 3 लाख मुलांचे जर आपण फॅमिलीज पकडले, 3 लाख फॅमिलीज आहेत त्या, आणि ह्या 3 लाख कुटुंबावरती हे सरकार अन्याय करत आहे. यांच्या इलेक्शनच्या तारखा चेंज होऊ शकतात, बाकी छोट्या मोठ्या ज्या परीक्षा आहेत त्या चेंज होऊ शकतात. तर मग ज्या ठिकाणी तुम्ही दोन्ही परीक्षांचं जर तुम्ही फी त्यांच्याकडनं आकारलेली आहे, घेतलेली आहे आणि फी मुलांनी भरलेली आहे, तर मग त्यांना दोन्ही परीक्षा देण्यासाठी अनुकूल वातावरण तुम्ही काय निर्माण करत नाही? MPSCचं हे त्यांचं तर फेलियर आहेच, परंतु जे शासन आपल्या देशाला चालवणारे जे राज्यकर्ते आहेत, हे राज्यकर्ते फक्त आपल्या राजकारणामध्ये मस्तावल झालेले राजकारणी आहेत आणि ह्या लोकांना या देशातील सुशिक्षित बेरोजगारांचा एकही पर्सेंट त्यांना विचार नाहीये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना युवक त्यांची जागा दाखवतील आणि भविष्यामध्ये जर धनंजय शिंदे साहेबांनी सांगितलं तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन अजून करू आणि मुलांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर देखील उतरण्याचा आमचा मानस आहे.
युवा अनेक ठिकाणी परीक्षा देत असतात, परंतु 400-500 जागांसाठी लाखो विद्यार्थी परीक्षेला बसतात. आमाप परीक्षा फी त्यांच्याकडून आकारली जाते. युवा म्हणून आपण त्या दृष्टीने काय सांगाल?
राज्यातलं महायुतीचं सरकार ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना किंवा लाडका भाऊ योजना मोठ्या अभिमानाने सांगते की आम्ही ह्या लोकांना, आम्ही युवकांना पैसे वाटप करणार आहोत, तर ही मोठी अभिमानाची गोष्ट नसून ही शर्मेची गोष्ट आहे की राज्यात इतक्या प्रमाणामध्ये बेरोजगार असल्या कारणाने त्यांना बेरोजगारी भत्ता द्यावा लागत आहे. त्यामुळे ही या महायुती सरकारचा या युवकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आणि जसं की लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये जो काही घोळ घातला आहे की एकाच दिवशी दोन दोन परीक्षा ठेवलेल्या आहेत, यामुळे बऱ्याच जणांच्या परीक्षा मुकाव्या लागणार आहेत. आणि या संदर्भात आज आम आदमी पक्षाने MPSCच्या कार्यालयावरती निषेध आणि धरणे आंदोलन केलेलं आहे.